शिस्तीत राहा बेट्या, उडू नको जादा, मी अंगार भंगार नाही र. एका हातामध्ये सिगारेट, दुसऱ्या हातात जिलेटीन आणि हे गाणं लावलेलं रील. हा व्हिडिओ समोर आलाय बीडमधील मशिदीमध्ये झालेल्या स्फोटानंतर. गेल्या तीन महिन्यांपासून चर्चेत असलेलं बीड पुन्हा एकदा मशिदीमध्ये झालेल्या स्फोटामुळे चर्चेत आलाय. या स्फोटामुळे कायद्याची भीती कुणाला आहे की नाही असा सवाल या सातत्याने होणाऱ्या घटनांमुळे निर्माण होतोय. कारण ज्या दोन तरुणांनी मशिदीमध्ये स्फोट घडवून आणला त्यांनी रील बनवून व्हायरल केल्याचं दिसतंय. आधीच खून, हत्या, हाणामारी, खंडणी अशा विविध कारणांमुळे चर्चेत असलेल्या बीडमध्ये रविवारी मध्यरात्री अडीचच्या सुमारास गेवराई तालुक्याच्या अर्धमसला इथं मशिदीमध्ये स्फोट झाला. जिलेटिन काड्यांच्या सहाय्यानं दोन जणांनी हा स्फोट घडवल्याचं कळतंय. या स्फोटामुळे मशिदीच्या भिंतींना तडे पडले, तसेच मोठा खड्डा सुद्धा पडलाय. सुदैवानं यामध्ये कुठलीही जीवितहानी झालेली नाहीये. मात्र या घटनेमुळे गावात तणावपूर्ण शांतता निर्माण झाली आहे. सोबतच पोलिसांचा मोठा फौज फाटा सुद्धा तैनात करण्यात आला. या प्रकरणी पोलिसांनी दोन्ही आरोपींना बेड्या ठोकल्यात. त्यांची कसून चौकशी सुद्धा केली जाते. आरोपींच्या अटकेनंतर आता या प्रकरणातील नवनवीन माहिती समोर येते. आरोपींनी हा स्फोट नक्की का घडवला, त्या रात्री नेमका वाद काय झालेला होता, एफ I R मध्ये काय लिहिलंय याचीही इनसाइड स्टोरी. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. अंधारात बसलेला एक तरुण मुलगा आपल्या हातात जिलेटिन घेऊन बसलेला दिसतोय. या रीलमध्ये तो मुलगा मोठ्या स्टाईलमध्ये सिगारेट पितोय. आपल्या हातातलं जिलेटिन तो एखाद्या खेळण्यासारखं हाताळतोय. तसंच या रीलला असलेल्या गाण्याच्या स्टाईलमध्ये तो काहीतरी बोलतोय. हा व्हिडिओ आहे त्या दोन आरोपींचा, ज्या दोन आरोपींनी मशिदीमध्ये स्फोट घडवून आणला. मध्यरात्री साधारण अडीच वाजताची ही गोष्ट आहे. या स्फोटामुळे मशिदीच्या भिंतीला तडे गेलेले आहेत, तसेच मशिदीतील फरशा सुद्धा फुटलेल्या आहेत. विजय गव्हाणे आणि श्रीराम सागडे असे दोन आरोपींची नाव आहेत. स्फोटापूर्वी विजय गव्हाणे यानं सोशल मीडियावरती जिलेटिनच्या काड्यांसह स्वतःचा व्हिडिओ पोस्ट केलेला होता. हातात जिलेटिनच्या काड्या आणि तोंडात सिगारेट घेऊन तो व्हिडिओ बनवत होता. जेव्हा हा स्फोट झाला तेव्हा या स्फोटाचा आवाज आल्यानं गावातील लोक खडबडून जागी झाली. मशिदीत स्फोट झाल्याचं कळताच गावातल्या लोकांनी पोलिसांना कल्पना दिली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन संपूर्ण आढावा घेत परिस्थिती नियंत्रणात आणलेली आहे आणि त्यामुळेच मोठा अनर्थ सुद्धा टळलाय. सध्या या गावामध्ये आणि जिल्ह्यातील वातावरण शांत असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. तसेच पोलिसांनी नागरिकांना शांतता राखण्याचं आवाहन सुद्धा केलंय. सध्या बीड जिल्ह्याचे एस पी आणि छत्रपती संभाजीनगरचे वरिष्ठ अधिकारी यांनी घटनास्थळाचा व्हिडिओग्राफीच्या माध्यमातून पंचनामा केलाय. मंडळी, आज गुढीपाडवा आहे, उद्या ईद आहे. याआधीच हा स्फोट झाल्यामुळे खळबळ उडाली आहे. अजून तरी स्फोट घडवून आणणाऱ्यांचा नेमका हेतू काय होता, ते कुणाशी संबंधित होते का, एवढ्या रात्री ते त्या ठिकाणी काय करत होते, ते गावातीलच आहेत की बाहेरील, याची पोलीस कसून चौकशी करतायत. दरम्यान पोलिसांनी दोन तरुणांना ताब्यात घेतलंय, त्यांची कसून चौकशी केली जाते. हे दोन्हीही तरुण शेतकरी असल्याचं सांगितलं जात आहे. सोबतच ते माथे फिरू असल्याचंही सांगितलं जात आहे. तसेच विहिरीच्या खोदकामासाठीचं हे जिलेटिन होतं असंही सांगितलं जात आहे.
पोलिसांनी या दोघांविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. पोलीस अधीक्षक नवनीत कावंत आणि अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पाटील यांनी घटनास्थळी धाव घेऊन नागरिकांना आणि दोन्ही समाजाला शांतता राखण्याचं आवाहन केलेलं आहे. दरम्यान या प्रकरणी पोलीस अधीक्षक नवनीत कावंत यांनी मीडियाशी संवाद साधलेला आहे. झालेला प्रकार निंदनीय आहे. कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस तत्पर आहेत. पोलिसांनी तीन तासात सर्व माहिती घेतलेली आहे आणि आरोपींना पकडलेलं सुद्धा आहे. लोकांना आवाहन आहे, तुम्ही शांतता ठेवा. एका व्यक्तीनं असं केलं म्हणजे राज्य अशांत केलं पाहिजे असं नाही. आज आणि उद्या सण आहे, सर्वांनी शांत राहावं असं आवाहन नवनीत कावंत यांनी केलेलं आहे. पुढे या प्रकरणी राशेद अली हुसेन सय्यद यांनी तलवाडा पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. या फिर्यादीमध्ये त्यांनी सगळा घटनाक्रम सांगितलाय. तलवाडा पोलीस ठाण्यात दाखल केलेल्या एफ I R नुसार एकोणतीस मार्चला अर्धमसला गावात दरवर्षीप्रमाणे सय्यद बादशहा यांचा संदल कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. या कार्यक्रमाला गावातील सर्व जाती धर्माचे लोक उपस्थित राहतात. रात्री साडेनऊ वाजता सय्यद बादशहा यांची संदल मिरवणूक सुरू झाली. यावेळी आरोपी तरुणांनी मिरवणुकीतील लोकांना उद्देशून अपशब्द वापरले आणि त्यामुळे घटनास्थळी तणाव निर्माण झाला. मात्र अर्धमसला गावचे माजी सरपंच बाळासाहेब राऊत यांच्यासह मिरवणुकीतील काही जाणत्या लोकांनी मध्यस्थी करत हा वाद मिटवलेला आहे. यानंतर दोन्हीही गट शांततेत आपापल्या घरी गेले. पण तीस तारखेला रात्री अडीचच्या सुमारास मशिदीमध्ये मोठा स्फोट झाला. यावेळी मशिदीच्या जवळ राहणारे तक्रारदार सय्यद घटनास्थळी पळत आले. इतरही लोक मशिदीजवळ गोळा झाले तेव्हा मशिदीतून धूर निघत होता. नक्की काय घडलं याची कुणाला काहीच कल्पना नव्हती. मात्र ज्यावेळी तक्रारदारांनी मशिदीत जाऊन पाहिलं तेव्हा मशिदीतील सर्व सामान अस्ताव्यस्त पडलेलं होतं. धार्मिक पुस्तकं विस्कटलेली होती. मशिदीची फरशी फुटलेली होती. याचवेळी दोन आरोपी मशिदीजवळून पळून जाताना फिर्यादींसोबत असलेल्या एकानं पाहिलं. हे दोन्ही तरुण गावातील असल्यानं त्यांची ओळख लगेच पटली. या स्फोटाची माहिती मिळाल्यानंतर माजी सरपंच राऊत हे सुद्धा घटनास्थळी दाखल झाले. तत्पूर्वी त्यांनी पोलिसांना फोन करून याची माहिती दिलेली होती. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि अवघ्या तीन ते चार तासात आरोपींना बेड्या ठोकल्या. या घटनेचा पुढील तपास तलवाडा पोलीस करत आहेत. मंडळी, या घटनेबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय? स्फोटामागचं कारण काय असू शकतं? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.